तर सर्वांना जय श्री गणेश.
जय श्री गणेश.
जय श्री गणेश. तर आपण सन्मित्र गणेश मंडळ गणेशपुर या ठिकाणी आहोत. तेथे एक आपले सन्माननीय सभासदाशी आपण चर्चा करणार आहोत की सर, आपण आम्हाला एवढं सांगू शकता का की आपण या गणेश मंडळात किती वर्षापासून कार्यरत आहात?
मी सन्मित्र गणेश उत्सव मंडळ गणेशपूरच्या सचिव या पदावर कार्यरत आहे. मी जवळपास 10 वर्षापासून या मंडळात काम करत आहे आणि जवळपास 1974ला या मंडळाची स्थापना झाली आहे. आजच्या वर्ष हा 49वा वर्ष आहे गणपती मानायचा. या वर्षी जी कलाकृती आहे ही पद्मनाभन जो मंदिर केरळचं आहे त्या आधारावर ती कलाकृती तयार केलेली आहे. पद्मनाभन मंदिरात ज्या प्रकारे 8 बंद दरवाजे आहेत त्यापैकी 6 शासनाने उघडले, त्याची सुद्धा इथे कलाकृती केलेली आहे. आणि भगवान विष्णूची जी आरामदायक मूर्ती त्या मंदिरात आहे ते मूर्तीची सुद्धा कलाकृती इथे केलेली आहे. आणि या मंडळातर्फे लोकजागृतीचे कार्यक्रम सुद्धा मोठ्या प्रमाणात घेण्यात येतात.
कळवण्यात येत आहे की आपण सध्या
हा, कारण जग आता इथं आपण चित्रकला स्पर्धाचं आयोजन केलेलं आहे 31 पासून. चित्रकला स्पर्धानंतर रांगोळी स्पर्धा आहे आणि रांगोळी स्पर्धानंतर आरोग्य शिबिराचे आयोजन आहे, रक्तदान शिबिराचं आयोजन आहे, नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन आहे. नेत्र तपासणीनंतर आवश्यक लोकांना चष्मे वाटप सुद्धा कार्यक्रम आहे. लहान मुलांकरता सायकल स्पर्धा सुद्धा आयोजन केलेली आहे 8 किलोमीटरची. रनिंग स्पर्धा सुद्धा मुलांकरता आयोजित केलेली आहे. स्वच्छता अभियान या गणेश उत्सव मंडळातर्फे राबवला जातो आणि वृक्षारोपणचा मोठा कार्यक्रम या मंडळातर्फे घेण्यात येतो.
बाबा, अभिनंदन आपलं आणि आपल्या गणेश मंडळाचं गणेश मंडळाचे आपले कौतुक करावं एवढं कमीच आहे, कारण गणेश मंडळाच्या माध्यमातून एवढं सामाजिक उपक्रम आपण राबवत आहात, हा संदेश प्रत्येकापर्यंत गेला पाहिजे आणि सर्वांनी या सर्व उपक्रमात सहभागी व्हावं एवढंच मी या ठिकाणी विनंती करू इच्छितो. Satya vachan माझ्या चॅनलला बालकृष्ण पुरकर.